Kolhapur लोकसभेसाठी राधानगरी आणि करवीर तालुक्यातील गावागावांमध्ये दिवसभरामध्ये शांततेत पण चुरशीनं मतदान प्रक्रिया पार पडली. आपापल्या गटातील मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी समर्थकांनी नियोजन केलं होतं. सायंकाळनंतर मतदानाचा वेग वाढला. लोकसभा निवडणुकीसाठी Kolhapur मतदारसंघाअंतर्गत वाड्या वस्त्यांसह 1200 गावांमध्ये मोठ्या चुरशीनं मतदान झालं. राधानगरी तालुक्यामध्ये 425 केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पडली. Kolhapur दक्षिण मतदारसंघाच्या खालोखाल राधानगरी मतदारसंघामध्ये 3,33,997 मतदार आहेत. त्यामुळं निकालाचा कल या मतदारसंघावर अवलंबून असतो. बऱ्याच गावांमध्ये मतदारांनी सकाळच्या सत्रामध्ये मतदान करण्यासाठी केंद्रावर गर्दी केली होती. सकाळी 11पर्यंत 30% मतदान प्रक्रिया झाली. त्यानंतर कडक उन्हामुळे दुपारी मतदान केंद्रावर शुकशुकाट दिसत होता. 12 ते 2:30च्या सुमारास मोजकेच मतदार उन्हाच्या तडाख्यामधून आपला बचाव करत डोक्यावर कापड तसंच छत्रीचा आधार घेत मतदान केंद्रावर पोहोचत होते. वाढत्या उष्म्याच्या पार्श्वभूमीवर प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय पथक औषधांसह केंद्रावर सज्ज होतं. दरम्यान कौलव इथं भोगावतीचे संचालक धैर्यशील पाटील, राधानगरी पंचायत समितीचे माजी उपाध्यक्ष रवीश पाटील, भोगावतीचे माजी अध्यक्ष सदाशिवराव चरापले, काँग्रेसचे तालुका समन्वयक सुशील पाटील यांनी मतदानाचा हक्क बजावला. तसंच आमदार PN Patil यांनी सडोल इथं मतदान केलं. गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी घोटवडेमध्ये मतदान केलं. दरम्यान राशिवडे इथं 6 मतदान केंद्रावर दुपारपर्यंत 55% मतदान झालं. सायंकाळी मतदानाची आकडेवारी वाढत गेली.